श्री स्वामी समर्थ. समर्थयोगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सावंत ठाण्यामधून. आज तुमच्यासमोर महाराजांचा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर एक छोटा प्रयत्न आम्ही सुरुवात केलेला आहे की महाराजांचा अनुभव आपण या पेज मार्फत लोकांपर्यंत, जेवढे पण स्वामी भक्त आहेत त्यांच्यापर्यंत आपण या पेज मार्फत शेअर करणार आहोत. कृपया करून या सेवेचा तुम्ही प्रतिसाद द्या, नक्कीच ऐका अनुभव आणि तुम्ही तुमचा अनुभव दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा. आपण नक्कीच भेटून तुमचा अनुभव या पेजमध्ये शेअर करू. चला तर मग मी माझा अनुभव तुम्हाला आज माझ्या माऊलीच्या कृपेने मला झालेला अनुभव मी तुम्हाला शेअर करतो आहे. तर नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या बहिणीच्या घरी स्वामींचा सोहळा होता. तर आम्ही सगळे मस्तपैकी आम्ही फुल फॅमिली महाराजांचा सोहळा करण्यासाठी उत्सुक होतो. सकाळी अकरा वाजता सोहळा सुरुवात झाला. मी महाराजांना सजवत होतो. सजवत असताना एक दुपारी बाराच्या दरम्यान माझ्या पाठीमागे दुखायला लागलं, बॅक पेन व्हायला लागलं, खूप प्रचंड वेदना यायला लागल्या. माझ्या बहिणी म्हणजे सगळे फॅमिली मेंबर्स होते, त्यांनी हे औषध ते औषध सगळं औषध मेडिसिन्स सगळे आमचे कंटिन्यू सुरुवात केली आम्ही. खूप वेळ झाला, तीन ते चार तासानंतर डॉक्टरांना फोन केला, त्यांना सांगितलं तर त्यांनी आम्हाला एक एक जजमेंट येत नव्हती त्यांना की एक्झॅक्टली काय आहे, नाही आम्हाला जजमेंट होत होती की एक्झॅक्टली काय आहे. तर दोन तीन मेडिसिन सजेस्ट केले, ते मेडिसिन घेतल्यावरती पण बरं वाटत नव्हतं. माझ्या बहिणीने महाराजांच्या पादुकांचं लेपन होतं ते पाठीमागे मस्तपैकी लावलं. ते लावल्या क्षणी थोडं बरं वाटत होतं, परत ते वेदना प्रचंड रूपाने ते दुखत होत्या. खूप वेळ झाला, संध्याकाळचे सहा वाजले तरी माझं दुखणं थांबलं नव्हतं, दुखणं हे वाढतच चाललं होतं. शेवटी डॉक्टरांकडे जाण्याचा आम्ही निर्णय घेतला, डॉक्टरांकडे गेलो. तर डॉक्टरांना आम्ही परिस्थिती जी सकाळपासून चालली होती ती आम्ही सांगितली डॉक्टरांना की असं असं दुखतंय. तर डॉक्टरांना काही अंदाज आला. डॉक्टरांनी एक एका ठिकाणीचं प्रिस्क्रिप्शन लिहून आम्हाला पाठवलं, तिथे ई सी जी काढायला त्यांनी सांगितलं. तर मी त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आम्ही ई सी जी काढला. तर ई सी जीमध्ये काढल्यानंतर ते कार्डिओलॉजिस्ट होते, त्यांनी सांगितलं सर तुम्हाला तर हार्ट अटॅक आलेला आहे. तर आम्ही सगळे शॉक झालो, आम्हाला तर म्हणजे कळतच नव्हतं, म्हणजे सगळे फॅमिली मेंबर्स शॉक झाले.
खूप इमोशनल झाले त्या क्षणी, कारण की डॉक्टर जो होता तो खूप विचित्र ह्याच्यानी बोलत होता की लवकरात लवकर ह्याला ॲडमिट करून घ्या, खूप इमर्जन्सी आहे, ह्याच्यात स्टेन टाकायला लागेल. हार्ट अटॅक म्हटलं की डायरेक्ट आपण घाबरतो, खूप मोठा आजार आहे हा. तर माझ्यासोबत माझी फिऑन्से होती त्या टायमाला, ती माझ्यासोबतच होती. त्या लोकांनी एक गोळी दिली, ती गोळी खाल्ल्यावरती माझं थोडं दुखणं बंद झालं. माझी फिऑन्से माझ्याकडे बघतच होती, बोलत होती की हार्ट अटॅक. मी म्हटलं की मी तिला एकच बोललो की बघ, मला माहीत नाही हार्ट अटॅक वगैरे, माझा हृदय माझ्या महाराजांच्या हातात आहे, तू काय काळजी करू नको. प्रोसिजर सुरुवात झाली, स्वामींच्या कृपेने पैशाची अरेंजमेंट झाली, माझ्या ज्या भाऊजींनी अरेंजमेंट केली पैशाची आणि छानपैकी माझ्या प्रोसिजरला सुरुवात झाली. तर लगेच त्यांनी मला इमर्जन्सी वॉर्डमध्ये शिफ्ट केलं, मग ऑपरेशनच्या ह्याच्यामध्ये शिफ्ट केलं. तर प्रोसिजर सुरू करतानाच डॉक्टरांचं इंट्रोडक्शन झालं, प्रोसिजर सुरुवात झाली आणि जसं त्यांनी ते प्रोसिजर सुरुवात केली तर पाच मिनिटात डॉक्टर म्हणाला, अरे हे काय, म्हणजे एक ब्लड क्लॉट होता, तर त्यांनी तो क्लॉट होता तो फ्लश केला. तर अचानक तो तुम्हाला बोलला, मी जागाच होतो त्या टायमाला, तेव्हा तो डॉक्टर म्हणा म्हणाला की कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला स्टेन टाकायची गरज नाही. तेव्हा माझ्या अंगावरती काटे आले. मी म्हटलं हे महाराजच आहेत ज्यांनी पाच मिनिटात या सगळ्या गोष्टी केल्या. तर मी सर्वात प्रथम त्या डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब, तुम्ही पहिले माझ्या रिलेटिव्हजला जाऊन सांगा, कळवा, त्या ते लोक खूपच खुश होतील. मी एक दहा मिनिटात त्या ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आलो. माझे सगळे रिलेटिव्ह बघतच राहिले, डोळ्यातून अश्रू व्हायला लागल्या. खूप वेगळंच वाटलं. मी म्हटलं हे तर महाराजच करू शकतात जे काय आहे. तर आम्ही त्या दिवशी ऑब्झर्वेशन म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही थांबलो. म्हणजे मला तिथे I C U मधून सोडलं नाही. पण त्या एका दिवसामध्येच खूप काही बिल झालं आणि एकदा तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलात तर तुमचं बिल खूप होतं. तर स्वामींच्या कृपेने माझ्याकडे मेडिक्लेम होतं माझ्या ऑफिसचं, तर ते त्याच्यातून ते बिल गेलं. आणि आम्ही निर्णय घेतला की दुसऱ्या दिवशी आम्ही इथून डिस्चार्ज घ्यायचा, कारण की त्या हॉस्पिटलचं बिलिंग खूप जास्ती होत होतं.
तर आणि डिस्चार्ज घेतला आणि घरी आलो आणि महाराजांना नमस्कार केला. महाराजांना सांगितलं की आज मी मोठ्या संकटातून बाहेर निघालो आहे. तर आता डाऊट असा होता की त्यांनी जे काय केलं आहे ती ट्रीटमेंट कशी आहे ह्याच्यावरती पण डाऊट होता. तर आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांना विचारलं, तर त्यांनी एक सजेशन डॉक्टरांची एक डॉक्टरांना सजेस्ट केलं. त्यांच्याकडे जाऊन आम्ही सजेशन घेतलं. हार्ट हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत ते, त्यांच्याकडे गेलो. तर त्यांनी जेव्हा चेक केलं तर मला एकूण अजून दोन गाठ होते. पहिली क्लॉट होता, सॉरी रक्ताचे अजून दोन क्लॉट होते आणि ते मोठे होते. तर त्यांनी सांगितलं आयदर ह्याला ऑपरेट करायला लागेल, गोळ्यांनी नाही बरं झालं तर ऑपरेट करायला लागेल. तर जेव्हा ते ऑपरेट करायला लागेल असं सांगितलं तेव्हा मी खूप हे झालो, निराश झालो. स्वामींकडे आलो, महाराजांना सांगितलं की स्वामी आता माझा मेडिक्लेम संपलेला आहे, एकही रुपया नाही आहे माझ्याकडे, काय म्हणून मी ऑपरेशन करणार, मी नाही करणार ऑपरेशन महाराज. मी म्हणालो मी करणारच नाही ऑपरेशन, जे काय आहे ना ते तुम्ही आहे, माझं हृदय तुम्ही चालू केलेलं आहे, तो तुम्हीच बघायचं कसं काय करायचं. मी म्हणालो मी नाही करणार, त्यांनी जे काय औषध दिलंय त्या औषधानेच मला माझे क्लॉट जायला पाहिजे. मनात एक असा विचार आला की स्वामींच्या ज्या पादुका आहेत आपल्या घरी, त्या पादुका मी रोज छातीवरती ठेवायचो आणि त्याला लेप, पादुकांचं लेपन होतं ते रोज लावायचो. असे पाच दिवस मी कंटिन्यू प्रयत्न केले. सातव्या आठव्या दिवशी मी जेव्हा डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी जेव्हा मला चेकअप केलं, डॉक्टर म्हणाले अरे तुझे क्लॉट सगळे गेले. आणि माझा विश्वास होता की माझ्या माऊलीने हा क्लॉट काढलेला आहे. आज तारक मंत्रामध्ये एक ओळ आहे, आज्ञेविना काळ काळ नाही त्याला. महाराजांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळ सुद्धा हात लावू नाही शकणार. दुसरी गोष्ट, अशक्य ही शक्य करतातच स्वामी. आज पाच दिवसात डॉक्टराला वाटलं की त्या गोळ्यांनी क्लॉट गेलेला आहे, पण मला माझ्या माऊलीवरती विश्वास आहे, तो क्लॉट फक्त माझ्या माऊलीच्या आशीर्वादाने गेलेला आहे, ते फक्त महाराजच काढू शकतात. डॉक्टरांची गोळी नाही, महाराज ही सर्वात मोठी गोळी आहे. <laughs> तर असं मला महाराजांनी अं, आलेल्या माझ्या संकटातून काढलं, मला बळ दिली. माझ्या भक्त एक वेळ, मी तुम्हाला मित्रांनो एक सांगतो, भक्त एक टाइम विसरतो महाराजांना, पण महाराज कधीच भक्तांना विसरत नाही.
मी तुम्हाला एक विनंती करेल की तुम्ही नक्कीच हा अनुभव शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आलेला अनुभव देखील असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपण आम्ही नक्कीच तुम्हाला संपर्क करून तुमच्यापर्यंत पोहोचू आणि ते अनुभव या पेजला लाईव्ह आपण शेअर करू. दुसरी गोष्ट, समर्थयोगी मित्र मंडळ हे स्वामींच्या कृपेने निर्माण झालेला पेज आहे आणि आपण असा संकल्प केलेला आहे की पाली, जिल्हा रायगड, महाराष्ट्रामध्ये स्वामींचा मठ स्थापन करण्याचा संकल्प केलेला आहे. तर ज्यांना कोणी या संकल्प संकल्पनेमध्ये सहभाग व्हायचा असेल, लाभ घ्यायचा असेल या सेवेचा, तर नक्कीच माझ्या या नंबरवरती फोन करून तुम्ही मला ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला देऊ शकतो. प्रयत्न सुरुवात आहे, शेवटी कधी होणार काय होणार हे महाराजांची इच्छा. तर नक्कीच तुम्ही माझा अनुभव हा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत हा अनुभव पोचावा ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.